जस्ट पोचलोय लोकेशनला आणि मस्त असं Abhyangasnan rangoli काढले. तर चला जाऊ आतमध्ये, दाखवूया. बघू शकता पूर्ण असा सेटअप केलेला आहे आणि याचाच आपल्याला शूट करायचं आहे. बघा कसं बघतोय. बघू शकता कसा असं रेडी झालाय. बघू शकता पाचलेले असं मी आता चक्र लावलेले ते काढले परत, त्यांना पटलं. तुला किती पाहिजे आणि ते बघ, याच्यान पूर्ण आहेत का अपूर्ण आहेत तेव्हा तुला समजेल ना सुहानी. हा हे घे मोज पहिला. आणि तर बघू शकता ह्या जेवढ्या घारी आहेत ना त्यांना पण नीट उडता येत ना, सगळ्या एक साईडला चालल्या ते बघा कबूतर पण. तर फायनली मम्मीने आता परत पूजा चालू केलेली आहे. मगाशी फक्त हार बांधून घेतलाय. आता जरा थांब, काही नाही थांब.
हमरा पैसे आहेत ते कोण?
नाही vinchu ghon ती बोलते आता. मग आता आम्ही काय करतो, आम्ही जाऊन चालतो, मग तिला झालाच असेल तेव्हा ती झाले. मम्मीने बघा घेतलं मस्तपैकी काढून. ठेव पटापट. हॅलो काही Anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नरक चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चाललो आहे Abhyangasnan रील शूट करायला. तर बघूया कसं काय होतं शूट आणि ब्लॉग पुढं मागं होतील जरा समजून घ्या, कारण की मला एडिट करायला वेळच नाही भेटत त्याच्यामुळे. तर चला जाऊ गाडी तर जाऊन पुसतो आणि मग जाऊ डायरेक्ट आपण कल्याण फाट्यावर. शिवराजच्या इथे त्याच्या मुलाचा शूट केला आपण. ही तिसरी रील असेल त्याची. पहिला केला होता बेबी शॉवरचा, नंतर मुलाचा welcome ceremony आणि आता Abhyangasnan. तर बघू कसा होता, कशी तयारी केली. याच्या आधी पण एक अभ्यंग स्नानाची व्हिडिओ शूट केले मी, पण त्यांच्याकडे काही इश्यू झाल्यामुळे ती रील आम्ही पुढे पोस्टपोन केले, म्हणजे दिवाळी झाल्यानंतर अपलोड करणार आहे मी. तर इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर जाऊन फॉलो करा. तर चला डायरेक्ट लोकेशनवर जाऊन भेटू. जस्ट पोचलोय लोकेशनला आणि मस्त असं Abhyangasnan rangoli काढले. तर चला जाऊ आतमध्ये, दाखवूया काय तयारी झाली. हा बघू शकता डायरेक्ट बाहेरच केले, म्हणजे एकदम शॉर्टकटमध्येच आहे. तर बघू रेडी आतमध्ये सुद्धा आहे, बाहेर सुद्धा, दोन्हीकडे आहे. हे बघा इकडे आतमध्ये सुद्धा आहे.
कुठं काय कमी.
बघू शकता पूर्ण असा सेटअप केलेला आहे आणि याचाच आपल्याला शूट करायचं आहे. बघा कसं बघतोय.
काय बुबू?
काय ना लक्षच नाही दादा. मगाशी मस्त हसत होता, आता चेहरा हसून आता झोपेचा टाइम झालाय. पटापट शूट करून घ्यायला लागेल, नाही तर मग शूट राहायचा आणि तो झोपून जायचा.
मुलाचा बाजूलाच राहिला, आता शिवराजचाच पहिला आपण Abhyangasnan करून घेऊ. त्याने आंघोळ केली, परत करू आपण. हे बघ बसला पाटावर, <laughs> पहिला पाटावर यालाच बसवलंय, म्हणजे पाटावर बसून कामं पण सुद्धा करतो बघा.
हे सरळ करा, आतल्या पलट्या पकडा.
असं काय नाही का काम नाही करत. काही स्नान करायला आम्ही आणलाय बाहेर, त्याचा रिझन असा आहे का आतमध्ये जागा कमी पडते त्याच्यामुळे. हे बघा मस्त इथं मालिश चालू आहे, मालिश समजा झाली, आता आंघोळ करायची, त्याच्यासाठी पाणी घेतलं आहे बघा हंड्यामध्ये गरम पाणी.
आता बाबू आमचा बसतोय बघ हे करायला.
गाडी चालायला लागली त्याची.
हे बघ, हे बघ, असं असं कर.
<laughs> पूर्ण शूट झालेलं आहे, आता फक्त बाळाचे कपडे घालायचे, तो शूट बाकी आहे. आणि मस्त 5 महिन्याचं झालंय म्हणून 5 महिन्याचा तो आतमधला एक सीन घ्यायचा आहे, तो तुम्हाला दाखवतो. आता त्याचीच तयारी चालू आहे, बघूया. असा इथून आता काहीच सामान तिकडे आपण शिफ्ट करणार म्हणजे शूटसाठी. बघा इथं मस्त आपल्या याचे फुलांचं आहे ना ते घेतल्यात माळी, इथं दिवा घेतल्यात दोन्ही बाजूला काजू कतरी, इथं 5 लिहू, बघू आता कसं काय जमतं त्या हिशोबाने करू आणि मग तुम्हाला दाखवतो 5 महिन्याचा शूट. म्हणजे नॉर्मली एकच क्लिप काढायची, जास्त नाही, ते तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. शकता मस्तपैकी रेडी झालाय आता बाबू. बाबूला आता लावायचा डोक्याला साबू थोड्या वेळाने <laughs> झोपेचा. बघू शकता कसा असं रेडी झालाय, बघू शकता 5 लिहिले असा. मी आता चक्र लावलेलं ते काढल्या परत, त्यांना पटला नाही, जाऊन दे जे काय असेल ते. मस्त त्याला खेळवायला हे घेतलंय, नाहीतर रडतो नुसता. तर दिवाळीमध्ये 5 महिने होते, म्हणजे 5 महिने झालेच समजा, त्याच्यामुळे आपण असं केलंय. तर काही फायनली शूट झाले, 2 रील शूट केल्यात, एक अशीच आहे, एक नॉर्मल आहे. आता जाऊ घरी, पटापट एडिट करू. आणि रांगोळी बघा मस्त अशी रांगोळी होती सकाळपासून तशीच आहे, अजून काही कुत्र्याने वगैरे काही केलं ना म्हणून ठीक आहे. तर गाईज दिवस दुसरा, तुम्हाला सर्वांना लक्ष्मी पूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता चालू आहे नाक्यावर, ATM मधून थोडे पैसे काढायचे आहेत मला मम्मीला द्यायला, तर चला जाऊ. आणि मम्मीची चालू आहे रांगोळीची तयारी, आल्यावर दाखवतो तुम्हाला कशी काय रांगोळी होणार आहे. पहिला जाऊन येऊ आपण ATM मध्ये. पोचलोय ATM ला, बघू पहिला जीपीला आहेत का, इथं बघतो आहेत का नाही. इथं ATM म्हणजे बेकार ATM यांचा. फर्स्ट टाइम असं झालंय की कॅश भेटलं ATM ला खूप दिवसाने. काय दिवाळीचं स्टॉक करून ठेवलं वाटतं, काढले आपण. फायनली पैसे काढून झाले. आता मम्मीला देव लक्ष्मी पूजनासाठी पाहिजे होते, कारण की माझ्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले. आता जाऊ घरी आणि तुम्हाला दाखवतो मम्मी रांगोळी काढते. पोचलो घरी आणि इकडे बघू शकता नानीने मस्त रांगोळी काढायला घेतले, मम्मीच्या आधी नानीच आधी.
तर एवढं सगळं पट्टा असं टाकल्यान आणि त्याच्यावर काही फुलांची डिझाईन बनव <coughs> ती दाखवतो पहिला. तर माझ्या चावीचा जुगाड करून घेतो. चाव्या गाडी स्टार्ट होते पण जेव्हा काढतो ना आपण तेव्हा चावीच नाही निघत बाहेर. तर त्याच्यामुळे MW40 मारतो किंवा मग ऑइल टाकतो, बघू दोघांमध्ये काय वर्क करतो. तर काहीच नाण्याने खाली काढायला घेतलं आणि मम्मीने इकडं वरती काढायला घेतलं रांगोळी, बघू शकता. आणि दोघं बघा काय करता. चला पूर्ण काढून द्या मग तुम्हाला दाखवतो. आणि इकडे काकड्या कापल्या ना लहान पोरांसाठी या काकड्या आहेत बघा. हे आहेत चिरड, तुम्ही काय बोलता त्याला नक्की कमेंट करू नका.
ते कधी एकदा ते पिटोरी आणायला गेलतो तिथं बी होतं ना हे चिरड.
सेम काकड्यासारखंच असतं. तुला किती पाहिजे आणि ते बघ, याच्यान पूर्ण आहेत का अपूर्ण आहेत तेव्हा तुला समजेल ना सुहानी. हा हे घे मोज पहिला आणि मग तुला समजेल किती पैसे आहेत पूर्ण अपूर्ण. मोजशील तर तुला समजेल तुझं पैसे तुला पूर्ण भेटले का अपूर्ण भेटले. लगेच लगेच कमी पैसे झाले हे तर लगेच व्हिडिओ चालू केले त्याच्यात मोज आणि दाखव मला किती पैसे पूर्ण आहेत का नाही. नको मोज, चल मी बंद करता. पूर्ण ना पूर्ण आजपासून सगळा पैसे संपला बाबा. तुझी उधारी संपलेली आहे. <laughs> सुहानी मम्मीच्या मम्मीला पैसे पूर्ण दिले मी हा तुझ्या समोर.
आता माझं यूज करा घेतला.
काही खूप दिवसांनी ताडी घेऊन चाललं इडली खायला, म्हणजे तरी पण झाले 7-8 महिन्यानंतर. तर चला पटापट खाऊन घेऊ. काल पण खाल्लं मी जेव्हा शूटला गेलो तेव्हा, पण ते त्यांनी दिलेलं, आता मी घेतोय. तर काहीच फायनली घेतले आणि त्याच्याकडे जेवढे होते तेवढे घेतले, पण कमी पडणार मला माहिती आहे.
वडे संपले, वडे.
इडले संपलेल्या होत्या, वड्याच होत्या, वड्या घेतल्या कमीच आहेत म्हणजे यार, अजून पाहिजे होते मला पण नाही इलाज आहे. तर चला पटापट खाऊन घेऊ, नाश्ता करू. तरी समजा आता वाजलेत 12, 12 वाजता कधी कधी नाश्ता होता आमचा, म्हणजे मी करीत नाही कधी, चुकून केला तर. पण खूप दिवसांनी इच्छा झाली बरं इडल्या खावं तर घेऊन येऊ. आणि मम्मीची चालू आहे रांगोळी चालू.
मी नाही सांगितलं तशी सांग.
हो तुझी डिझाईन बघू शकता किती पाऊस आलाय आणि हवा पण अशी सुटली ना डेंजर. समोर बघू शकता तुम्ही, काहीच दिसत नाही आता, धोका धोका. आणि हवा बघा कशी आली, डेंजर गडगडाट चालू झाला. <laughs> नक्की पावसाला आहे का दिवाळी आहे तेच समजत नाही. आता फक्त येईल ना तेव्हा पाऊस तुम्हाला दाखवतो. तुफान आया आया तुफान, बागी पब्लिक बघू शकता. हे बघ झाडा कशी आता. दिवाळी दिवाळी पावसाळा झालो नानी. <laughs> दिवाळीमध्ये पावसाळा चालू आहे, ऋतू केव्हाही बदलतात. बघू शकता पाऊस तर पडायला सुरुवात झाली, पण आपल्याकडे सध्या आता कमी आहे. पाऊस फिरून तसा गेला डायरेक्ट त्या नवी मुंबई साईडला गेलाय. आता जस्ट नेरूलची व्हिडिओ बघितली तर तिथं पाऊस खूप आहे अजून. असा अक्षरशः पाऊस डेंजर पडतोय. माझा अवतार बघितला ना, डेंजर झाला एकदम. आता पाऊस पुन्हा जोराचा आहे आणि फटाके एवढा वाजताना वरती डेंजर एकदम. आज फटाकडे वाजवायची गरज ना लक्ष्मीपूजनाला. मगासपासून गॅलरीमध्येच हेलपाटा मारतोय, पाणी काही जायचं नाव घेत नाही. गाड्या धुवून झाल्या त्यानंतर पाणी आलं. मग अशीच जर पाणी आलं असतं ना मग गाड्या धुतल्या नसत्या, असंच ठेवलं असतं. बघा, परत भिजल्या पूर्ण सगळा आणि पाणी काही जायचं नावच नाही घेत. तरी पण पोरं फटाके वाजवतात. अरे एवढं वरतून ढगगडगड त्याच फटाक्यांचा आवाज नको नको झाले. आता आज तरी पोरं एवढे फटाके वाजवतात. बघूया कसं काय होतं आजचा लक्ष्मी पूजन. लक्ष्मी बरसली वरतून. तर काहीच फायनली पाऊस थोडासा थांबला, म्हणजे पाऊस पडता अजूनही थांबला नाही, टेमटेम आहे. आणि इकडे आम्ही पाणी आणि दिवे भरले. हे म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या आणि पोरांनी आता चालू झाली फटाके वाजवायला सुरुवात. बघू दूर तिकडे दिसतं खाली. तर चला खाली जाऊ, पहिला आपण गाड्यांची पूजा करून घेऊ. अरे मम्मी तर गेले खाली, मला उशीर झाला, मी आतमध्ये होतो बेडरूममध्ये, चार्जिंगला मोबाईल लावलेला म्हणून थांबलेलो. बघूया आता अशा पाण्यामध्ये चालू आहे. रिक्षा ढकलायला लागले नानाचा, ते गाड्या एकत्र लावायला लागतील त्याच्यामुळे. बघू शकता मम्मीने पूजा तर करायला घेतलेली आहे. तर धीरज तिकडून गाडी लावतो. तर फायनली मम्मीने आता परत पूजा चालू केलेली आहे. मगाशी फक्त हार बांधून घेतलाय. आता चार एक गाड्या ना, टोटल 5 गाड्या आहेत. ती गुड्ड्याची गाडी पण आहे, पण आता नाही इलाज, हारच नाही तिला आता, जाऊ द्या. अशीच पूजा करून घेतो पटापट. पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत. लवकर 2 येतील, लवकर फोर व्हीलर ना, लवकर 2 गाड्या येतील. थांबा थोडे दिवस अजून. तर काही मम्मी देणार आहे ते पैसे आम्हाला फोर व्हीलर घ्यायला. मग मगाशी मी तर एवढं दिले, गड्डी बघितली असेल तुम्ही कितीतरी. दिवाळीनंच येणार होती, पण जाऊ दे, काही कारणास्तव आम्ही पोस्टपोन केले. येईलच या येत्या 3-4 महिन्यामध्ये येईलच लवकर.
तर गाईज बघू शकता सुहानी आले मस्तपैकी प्रसाद घेऊन. आपण एक काजू कतरी घेणार आहोत, छोटी जास्त ना, नंतर त्रास नको त्याच्यामुळं. आता प्रिन्स आणि माऊली घेतले फटाके वाजायला, म्हणजे फटाके नव्हते आणले, थोड्याशा काहीतरी आणल्यात. मग वाव डेंजर. हा भेजो इधर इधर डालो. विजला विजला त्या, अरे विजला विजला रे, पाण्यात नको टाकू. तर काहीच पाण्यामध्ये टाकतात तोपर्यंत तर मम्मी वरती पूजा करते. लक्ष्मीचे फोटो मांडलाय तिथं सर्व, म्हणजे आपलं तिथं दाखवत होतो मला पूजा करताना. तर बघू शकता मस्त की इकडं सर्व ठेवलेत, तिथं दागिने ठेवलेत मम्मीने. इकडे जो आपण फराळ केला होता तो, इकडे सर्व पैसे आणि इकडे सगळी चिल्लर टाकले आम्ही. हे मगाच पैसे आम्ही दिलेले सकाळी ब्लॉगमध्ये दाखवलं ते, अर्धे इकडे ठेवलेत अर्धे इथे ठेवलेत. असा पूर्ण केलाय लक्ष्मी पूजनाचा. चला तर पुन्हा आता खाली चाललो. आता अक्षरशः म्हणजे व्हिडिओ काढायचे आहे आता गाडीसोबत, म्हणून चाललोय खाली. हे रेडी तर झाले सोहानी फटाके घेऊन आले. हे बघा थोडेसेच आणले दो <laughs> डायरेक्ट स्पॉट. सगळ्यांची सुरुवात झाली कारण की पाऊस गेला आता, फक्त एकदम रिमझिम नॉर्मल आहे. बघा प्रिन्स तिकडे फटाके वाजवतो, बॉम्ब फोडतोय तेव्हा डायरेक्ट. आता आवाज येईल बघा. भैरीदेवाच्या आगमन आलेलं आहे. इथं तर छोटं बॉम्ब आहे ते, तिथे एवढं एवढं मोठं बॉम्ब होतं, डेंजर एकदम, कानाचे पडदा वाटतील असा बॉम्ब होता. आता पुन्हा एकदा गेले मस्तपैकी लावायला. तर बघा आता आपण शॉर्ट रील करणार आहोत त्याच्यामुळे. आणि सुहानीने सुद्धा वरतून लायटर आणला, कारण की माऊलीचा लायटर घेतला होता.
हा नाचो.
भांगडा,
<laughs>
गोगीचा भांगडा.
हो मग भंगडा पाले आजा आजा. कुठल्या पिक्चरचं गाणं माहिती आहे का? करणंजीव. चला तर गाईच, आता मम्मी गेले vinchu ghon काढायला. आमच्याकडे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी काढतात. तर चला तुम्हाला दाखवतो vinchu ghon. तर काहीच अजूनही पाऊस पडतो तरी पण फटाके काही वाजवायच्या थांबणार नाही लोक. मम्मींनी घेतलं मस्तपैकी तयारी करायला. vinchu ghon काढायची दाखवतो तुम्हाला. म्हणजे विंचू घोणीचा घरामध्ये आपल्या सहवास नसावा यासाठी. तर चला हे दाखवतो तुम्हाला किचनमधून डायरेक्ट मम्मीने बनवलंय. पिठाचं बनवतात, तुमच्या इथं कशाचं बनवतात ते सांगा मला कमेंट करून नक्की. हे बघा, नाग आहे, vinchu ghon आणि दिवा असं बनवलंय सगळा. तोपर्यंत मम्मी तयारी करते समजा प्लेटवर घेऊन पूर्ण घरामध्ये फिरवायचं आणि नंतर काढून त्यांना नेऊन आगीमध्ये जाळून मारायचं असतं. फक्त नाग आणि दिवा आपण बाजूला ठेवतो, नागाला आपण मारत नाही. तर चला पटापट मम्मी तयार होत, म्हणजे कागद वगैरे जमा करते. अशा पाण्यामध्ये आग तर काही जळणार नाही त्याच्यामुळे काही. चला मम्मीने आता घेतले आतमधून सुपारी ठेवतात आणि मग पूर्ण घरात फिरवतात आणि काढतात. तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, मम्मीने घेतले मस्तपैकी काढायला. आता पूर्ण घरामध्ये फिरवून आणि मग बाहेर नेऊन त्यांना चेचायचं. तुम्हाला दाखवतो पुढं कसं कसं बनवतं. बहिणी तर काहीच अजून बहिणी काही बनवलं नाही विंचू म्हणून. ती बोलते आता मग आता आम्ही काय करतो, आम्ही जाऊन जालतो, मग तिला झालाच असेल तेव्हा ती झाले. मम्मीने बघा घेतलं मस्तपैकी काढून. पावसाने आज पूर्ण चिना गेल्या, अजून नाव थांबायचं घेतलं. 8 वाजलं, अजून काही लोकांनी पूजा सुद्धा केल्या नाही की पाऊस थांबत थोडासा कमी झालेला तेव्हा आम्ही केली म्हणून. आता विंचू घोणीसाठी बघू आता कुठे इकडे झालाचा का तिथं झाला पत्रांजवळ, कारण की पाऊस पडतो त्याच्यासाठी. झाला तर करू आपण आता. हा क्या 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 कर रहा है काय माऊली?
अरे मी
<laughs> आता माऊलीने घेतलेत फटाके. आत्ता इमर्जन्सी फटाके घेऊन आले ना, एवढ्या पावसामध्ये फटाके वाजवतात, डेंजर.
पाऊस पाऊस.
तर बघ आता माऊलीची मजा बघा. <coughs> गेला चल कामातून गेला, तुला पहिलाच बोललो उचल जाऊन. लाव माऊली वरती उडव, वरती, खाली नको टाकू.
तो ना इथं उडून पण नाही इकडेच लावा जाधव खाली. हो करतो 2 मिनिटं.
हा बघा पला तो कसा कसा बघा. हा भिजला अक्का पूर्ण. हा आजच पूर्ण संपवायचा. हा
ना अजून बाकीच होती पोचली हो.
पोतली भरले ना. आणि आता जुगाड केले, मग अशी जो वरचा शॉट लावलेला त्याच्या आतमध्ये लावला. डेंजर एकदम भारी होता पण. आता याच्यामध्ये वाजव म्हणजे भिजणार नाही. नको.
यो स्टॅप पण कसं वाटतं? यो पलटा होतोय. या आयटम
अरे वाज पटकन.
नाही जो गेला फुकट
ओ बाई,
तरी ना.
आता आता होईल, आता होईल.
असली तमाशा
हा आग बघ कशी.
नीट ना वाजत.
बघू शकता नानीने सुद्धा काढलेले vinchu ghon. हे बघा आहेच ना.
माझे बी लाईटरचा वाटवलं लावला.
हा पेटला घे, चला. हा ना सगळ्या गोणीने विंचू जाऊन दे. तर काहीच बघू शकता तिकडे शुभम भाई तिथे घेतले पण ते काही पेटत ना. नाना दिसतोय बघा समोर.
ए पाऊस लावू दे रे, पाऊस लावू पेटल.
शुभम पेटवतो पण पेटतच ना, म्हणून आम्ही इथं ट्राय केले. आता बघूया पेटव लवकर, भिजलो पटापट. ठेवा मध्ये, ठेवा, चला ठेवा पटापट.
लगेच कुठं मारा चला की
वरती ठेवा, मी ये साईडला ठेवा ना दिवा, खाली ठेवा, तिथं समोर ठेवा. पेटल तवा पेटल. धीरे छत्री घेऊन उभा राहता या.
योवाला आता म्हण, योवाला योवाला.
काहीच बघू शकता आता वरचा शॉट लावायला गेला, काही शॉट एकाला जोतच नाही बघ इथं. आता लावतो बघूया. आणि पाऊस काही थांबायचं नाव नाही घेत. पावसात दिवाळी आहे का दिवाळीत पाऊस आहे ते समजत ना. काय प्रेम मावल्या यार शिट, लाव पटकन. लासला लासला पोऱ्या लासला. हे दुसरा लायटर दे प्रिन्स, लाव. तर बघू हा तरी येतं का. तर काहीच त्याने सोडलंय मस्तपैकी पॅराशूट. तो असते असते रस्त्यात त्याच बाजूला चालायला लागला. हार्ड सीन आहे. हे पडला खाली, गाडीवर त्याला पाहिजे कोणते. आई शपथ, वाव. आता पडल खाली, पडला अक्षरशः. काही चालू आहे चायनीज घ्यायला, बघू शकता चायनीज कधीपासून रेडी होतं. टायगरला गेलो तिकडं चायनीज संपलेला, म्हणजे राईस संपलेला. आता इथं राईस हे केले तर रेडी करतोय आपला. आणि हे भाई तीन लोक इथं बसले, यांना इथं खायचं आहे. पण आता मी यांना एक सजेशन दिला, रिक्षावाला पण आलाय आपला, तर जा ना पार्किंगमध्ये का चायनीज. ऑप्शन भारी आहे, पार्किंग त्याच्यासाठी बनवले आपण. अरे त्याला जायचं भाई, चालेल मग जा करा तुम्ही ते करा, तुम्ही ते करू शकता. मग टिपत सीट या तुम्ही आरामात, मी जातो मग, समजला? मग चल ना जाऊ ना, होऊन देतो पहिला आपला. तर काहीच बघू शकता, नाना मगाशी सांगत होता का तुम्हाला काय पाहिजे का, नको बोलता. आता इथं मस्त मंचुरियन बॉल खायला आले तिघ जण. आता स्टोरी टाकायच्या कामान फास्ट झाल्या, स्टोरी पडली ना मग खायला सुरुवात झाली. आता मी ब्लॉग चालू केले म्हणून कोण हात नाही लावला, आदित्यंद लावला, ते दोघं मुद्दाम मोबाईलमध्ये घुसल्या. खा गप तू, चला आता. तर काहीच पोचलो मस्तपैकी. आता एक चायनीज आणलंय, चायनीज म्हणजे खूप घेतलेलं आहे आम्ही. तर आता नाना दिला तर यशने जबरदस्ती माझ्या हातात टेकवला. चला तर काही आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.